नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 एप्रिल 2025 रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच महेश खाजगी बाजार सेलू तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7990 रुपये क्विंटल आणि किमान 7925 रुपये क्विंटलचा दर आणि सरासरी कापूस बाजारभाव 7970 रुपये क्विंटल. फरदड कापसाला 5900 आणि जास्तीत जास्त 6500 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस 7930 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा दुसरी पावती आपल्यापर्यंत मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस 7935 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7905 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील पावती आपल्यापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीची. बघा आज कमीत कमी दर 5600 ते जास्तीत जास्त 6550 फरदडचा भाव आहे आणि जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस 8030 रुपये क्विंटल.